नमस्कार पब्लिक, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉग मध्ये तुमचं. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. जर आमचे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील, ब्लॉग आवडत असतील, कॉन्टेंट आवडत असतील, जे काय असेल आम्हाला बघण्यासाठी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण एका सबस्क्राईबने आम्हाला पण खूप मोटिवेशन भेटतं. तुम्हाला माहितीच असेल जर तुम्ही युट्यूबर असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून जावा. आणि आजचं विशेष म्हणजे कसं आहे ना की आज केतन भाऊने ऑर्डर केलेला माईक आलेला आहे आणि आज त्या माईक मधूनच आपण कॉन्टेंट काढणारे काहीतरी, म्हणजे त्या माईकला यूज करूनच आपण काढणारे रील. तर भेटतो तुम्हाला पुढे, चला बाय बाय.
तर या बाबांनी आपल्याला इथं लक्ष ठेवायला सांगितलंय. बाबांच्या मेहनतीचं आहे. ते म्हणलेत कोणाला घेऊन जाऊ देऊ नको, कोणी बेवडा वगैरे येईल. तर बाबा जरा त्या साईडला गेलेत कुठेतरी आणि आपण ह्याच्यावर आता लक्ष ठेवून बसलोय जरा. बाबा म्हणले जरा लक्ष दे बाळा, आलोच मी. तर बाबांचा विश्वासघात न करता आपण इथं बसूया, याच्यावर लक्ष ठेवूया, कोणी नेलं नाही पाहिजे.
आणि नुसता टाइमपास चाललाय, नुसता टाइमपास. तिथं कोण उठना झालंय, आपल्याला काढायची रील तरी पण नुसता टाइमपास करतात. हे उठ ना बाबा, हे चल ना. आलाय आमचा मामा. ए इकडं बघ जरा मामा. <laughs> ए उठे, चला ना रे यार. इकडे रानात आलोय मस्त पैकी, जंगल जंगल सिनेमॅटिक. भाई आपले ऋषी भाई आलेले तिथं. ए भाई, तर इथं चाललेले फुल मस्ती मस्ती. आणि भाई आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा यार, किती वेळा बोललोय तुम्हाला भाई, करा करा. आतापर्यंत फक्त अठरा सबस्क्रायबर्सच आहेत आणि आपल्या काही ब्लॉगला एवढे व्ह्यूज नाही जात, कारण आपण भाई टाकतोय तरी एवढे व्ह्यूज नाही जात यार. काहीतरी भाई प्रेम दाखवा, शेअर करा यार आणि कमेंट वगैरे करा.
पंछी बनो गगन में.
तर बाकी काय नाही माझं म्हणणं. तर आता आम्ही झालेत एकदम चार पाच रील शूट झालेत आपले.
मी दाखव, मी दाखव, मी दाखव.
तर तुम्हाला हर दिन म्हणजे हर दिवस एक एक रील बघायला भेटेल तुम्हाला. आता घरी जाऊन एडिट करेल मी. मी आता जाईल जुईलनगरला माझ्या घरी. आणि हा भाई आपला ऋषी भाई आलेला आहे, जरा बोला की काहीतरी भाई.
The of the gang.
ए अरे तुमच्या शिव्या भाई
सॉरी, प्रॉपर प्रॉपर कर कर कर.
यार, क्रॉप कर, काय क्रॉप कर
ते याच्यामध्ये कॉन्टॅक्ट
घरचे.
ए, तुम्ही ब्लॉग का नाही काढत?
आता आता कॉन्टेंट काय काढायचं तुम्हाला दाखवतो जरा, थांबा
ए, आमची
भाई, तुम्हाला कॉन्टेंट दाखवतो आता काय काढायचंय, जरा एक मिनिट. पण मला वाईट पण वाटतंय, पण काय करायचं. हे बघा, हे अचानकच मी इथं आलो आणि बघतोय तर अं, गायच्या शापानं कावळा मेला. सॉरी, अरे भाई यार, कावळ्याच्या शापानं गाय, सॉरी, चुकलो गाय, चुकलो भाई. इथं फुल टाइमपास टाइमपास चाललाय,
व्यायाम व्यायाम एक्सरसाइज.
व्यायाम चाललाय, व्यायाम.
तुला येत प्रॅक्टिस चालेल.
आजा, हे मस्त तिथले फुकतात माहितीये.
हा हा बघितले.
बंपर.
अय डॉन, चला चला भाई, थोडा आता इथं आमच्या बॅगा ठेवलेल्या आहेत आणि केतन आणि रोहन मामा जरा गेले तिकडं हे आणायला, खायला आणायला. तर काहीतरी आता म्हणजे आम्ही आता कॉलगेट आणतोय.
Yes.
That is that. आता आम्ही काय कॉन्टेंट काढणार आहे की वरतून अं, कावळा आमच्या अंगावर करतो, म्हणजे खरंच नाही करत, पण आम्ही कॉलगेट टाकणार आहे आणि तुम्हाला दाखवतो काय असणार आहे पुढे याच्या. आणि जरा बघा भाई, थोडा ऋषीभाई हसतायत आमच्यावरती, आमचे दिवस खराब चाललेत म्हणून भाई हसतायत आता. जेव्हा आम्हाला आमचे पण दिवस येणार भाई, ज्या वेळेस फेमस होईल ना त्यावेळेस याची अशी
आमचे पण दिवस येणार.
ऑटोग्राफ ऑटोग्राफ
ऑटोग्राफ ऑटोग्राफ देणार नाही भाई याला.
भाई, ऑटोग्राफ.
<laughs> आणि नुसता नावाला आपल्या गँग मध्ये, नुसता नावाला, कधी येत तर नाही भाई. बघा जरा.
नाही नाही, तो नाही का अं, काय तो आपण काय याला नाव दिलं त्याची?
हा
काय कोणता कॅमेरामॅन आहे तो?
तर अं, जाऊ द्या काय आता.
अजय, तो चोपणार असं तर नाही कॅमेरा तो तर नाही तिथं कॅमेरा
नाही काय नाही दिसतंय, थोडं दिसलं तरी काय नाही, चालून जात ते.
बघूया, माझ आहे का?
काय दिसतंय ना, बघ ना
हा,
केस दिसत नाही.
केस. हा भाई,
बोट काढ, बोट काढ, बोट आहे तो मध्ये बोट काढ.
हा, आता बरोबर आहे, बरोबर आहे.
आता केस जरा, केस माझे एकदम आता खतरनाक झालेले आहेत. आता मुलेट कट मारायचंय जरा बाजूने, म्हणून केस वाढवतोय आता मी.
कॉपी कर रहा है कॉपी.
कॉपी नाही भाई, मी मारलेला याच्या आधी, पण काय झालं ए भाई, त्याला वाटतं ह्याने मुलेट कट मारलाय म्हणून मी मारतोय, तसं काय नाहीये.
तू क्या
त्याला आता आम्ही शिकवलंय सांग.
हा ना, आम्ही शिकवलं, आमचं बघूनच जा शिकलेले आहेत पोरं लहान लहान आणि आम्हाला सांगताय ए का बसा रे.
शेट आले का? वाढवायची एवढे
तर ते- नाही रे,
क्लीन शेव करतोय बसणार नाही.
नाही नाही, वस्त्र नाही करायचं.
चालून जात. चला तर भेटतो तुम्हाला आता. भाई आलेले आहेत ते लोक, काहीतरी काय घेऊन नाही आले तर आम्हाला खायला. आता सांगितलेलं खायला काहीतरी आणणार आहेत करून ना, आणलंय वाटतं काहीतरी मस्तपैकी शर्टातलं पुन्हा आणलंय.
किती किती कर तुम्ही
हा थांबा जरा, तुम्हाला दाखवतो. हे बघा.
काय प्लॅनिंग चालू आहे? अंबट स्वाहा.
ओम भट स्वाहा. कुठे गेलास? हा.
ओम भट स्वाहा.
ओम भट स्वाहा.
नाचर.
आपल्या कॅमेऱ्याची यार क्वालिटी नाही एवढी चांगली.
आयक्यूचा आयक्यूचा इन्फिनिक्सचा.
मग काय अरे.
गप तू. नाईन्टी एफ पी एस बोलते.
नाईन्टी एफ एस भाई.
भाई, अजून एक नाही आला, हा नाईन्टी एट वर गेला.
चला, आता या बाईक वरती पण शूट करायचंय आपल्याला. आणि जरा भाई मेहनत चालली, स्ट्रगल चालले. आपले केतन भाई आता तिकडून दिसतंय आणि रोहन मामा. भाईने क्लीन शेव केलाय फुल. कमेंट मध्ये जरा सांगा काय.
ए पण ए पण मारा तुला.
थांब ना, बघा या गाडीवरती आपल्याला शूट करायचंय.
सॉरी, व्हिडिओ शूट करतोय.
जवळी तू तोंडावर टाकणार आहे.
बघा, वरतून कबूतर हाकतोय आणि कबूतर खाली मेलेला आहे.
Two three start. Hello Krishna. ए भाई, दाखव कॉलगेट हे करून ना तो म्हण- करा ते.
नाही नाही नाही, कॉलगेटने कॉलगेटने कावळा हाकलाय खरं तर इथं.
हा भाई.
हेडशॉट.
हेडशॉट.
वास मारते रे ते.
नाही मारत, थांब. थांब.
काय आता?
आता कसं?
भाई, शूट.
डायलॉग पण काय?
शूट साठी बघितलं का काय काय करायला लागतंय?
आता वर बघा इकडे. वर बघशील तर तो लांब.
काय काढणार काय घरी बोलला बोलायचं मला काहीतरी.
मेला पण बस.
काय यार, नीट कॉलवर उभं राहू पण नाव वाटत नाही. वर बघ ना, हा यार, वर नीट उभं पण नाव वाटत नाही.
अरे वर कॉल.
नाही, मी या काय म्हणणार, मी या काय म्हणणार?
लागले. अरे की बच्चा.
काय
देवा देवा, पण नाव वाटत नाही.
ए, दोन्ही साईडला बघ.
उभं राहिलं कावळा हाकतोय.
दोन्ही साईडला बघ.
रोहन रोहन तसा रोहन कसं, रोहन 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 कसं?
काय बोलतो?
ही यार पण बोलू.
यार.
हे असा होतो ना रे.
ए, कॅप्टन, ए, कॅप्टन.
माहिती का?
वन बोलू नका, माईकचा दहा मीटर मध्ये आवाज सगळा होता. वन हा बोल वन टू थ्री
जीत यार, इथं मी कॉलवर पण बोलू नाही देत नाही यार.
वन टू थ्री.
मित्र पण माझ्याकडे बघतील तर हा कावळा मेलेला असताना हे सगळे माझ्याकडे बघतील डायरेक्ट.
नाच करते का? यावंच लागतंय. एक कावळा कापलाय, पाच कावळे पेंडिंगला आहेत.
हा तू ए इकडे बघा.
भाई यार भिजलोय भिजलोय पूर्ण यार.
वन
हा, बोल ना, बोल ना, काही काही दिवस
आई शपथ मी याला
इकडं फुल कॉलगेट बिलगेट टाकलेलं, म्हणजे कॉलगेट टाकलेलं ते बघू शकता तुम्ही.
मी नाही बोलत आहे.
इकडं चालू पूर्ण
कोण बोलणार? बाप बोलणार का?
बोल बोल बोल.
धुतले बितले आता भाई, क्लिअर केले. आता घरी गेल्यावर आहेत माझ्यावर फटके असं
ए तू का लाजतोय?
मी नाही लाजत मी नाही बोल.
वाटतंय मला.
बोल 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 बोल.
ये बोल.
चला इकडं चालले आपले शूटिंग. या चला भाई, शूटिंग आपले आता पॅकअप करायचंय आपला आणि फक्त आता एवढा लास्ट
वन
लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि घंटा दाबायला विसरू नका.
सीन घ्यायचाय. सबस्क्राईब करा भाई, अरे लय महत्वाचं सबस्क्राईब करायचं भाई.
ये वन काय डायलॉग आहे? आई शपथ,
आई शपथ मेला काळ्या जीवाचा.
ए भाई एवढा ओव्हर ऍक्टिंग नाही करायची आपल्याला.
आई शपथ मी कावळा मारला काळ्या जीवन.
हा काळ्या जिबाचा भाई, मी काळ्या जिबाचा बिबाचा काय नाही, फक्त व्हिडिओ साठी.
अरे
वन
आता म्हणशील काळ्या जिबाचा हे होतो.
वन
आई शपथ कावळा मेला, खरंच हा काळ्या जीवाचा आहे.
अरे तो हसतोय कुठं मग, तू हसू नको, एवढं शॉकिंग पाहिजे आपल्याला.
एवढ्या हसायला मला काय
शॉक तिघ पण जरा शॉक हो ना, असं वर तुम्ही पण असं करा ना वर.
नाही
सो
अरे असं
चालेल. काळ कुठं कावळा?
हा बघ इकडं आहे कावळा, तिथं आहे कावळा, बघ तिथं आहे, तिथं आहे कावळा, पण कावळा इथं मरून पडलाय.
इकडं इकडं बघा.
माझ्या कोणा आहे
ए वन
कमरे
चालेल.
One two three start.
आई शपथ, कावळा मेला. हा खरंच काळ्या जीवाचा आहे.
ए अरे हसतोय कुठे यार, चांगल्या ह्याची तू वाट लावून टाकतोय.
हे नको.
हे कर.
तू काय कर माहित आहे तुम्हाला, कावळा मेला तो असा हात डोक्याला खाली बसून असा तुला हसायला येते ना, खाली बसून हस.
हा भाई
हे चल.
म्हणून
तू काय बघ, तिघांना पण डायलॉग काम देतो, खाली बसून हसायचं. तू काय बोलणार?
हे पण एवढा. आई शपथ काय
आई शपथ, कावळा मेला.
काय काय
खरंच तो काळा जीवन.
चला भाई, आता लय झालं बिहाइंड the scene.
तू जवळ तुम्ही जवळ जवळ जवळ. वन माईकचा आवाज भाई दहा मीटरचा पूर्ण कव्हर कर. One two one two three start.
Three.
आई शपथ, कावळा मेला. खरंच तू काळ्या जीवाचा आहे.
Three start.
आई शपथ, कावळा मेला.
जरासा काळजी घेतो.
भाई कावळ्याची भावपूर्ण श्रद्धांजली चालले. ए नको ये ते घाणे रे लय, नको ये, नको रे घाणे रे टाक.
ये त्याची गाड.
हे बे ऍडिशन एकदम एक नंबर एक.
भाई झालंय आपलं सगळं आता पॅकअप झालंय. आता तुम्हाला आज एक रील बघायला भेटेल, उद्या एक बघायला भेटेल, म्हणजे तुम्हाला डेली रील बघायला भेटतील कदाचित.
बिचारा कावळ्याला आमच्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली.
भावपूर्ण श्रद्धांजली भेटले बिचारा, काहीतरी रोल केलाय.
मोलाचा अनमोल रोल प्ले केलेला आहे आमच्या स्क्रिप्ट मध्ये त्यांनी, त्यासाठी त्याला शतशः नमन.
हा लास्ट का रोल भाई निभाया उसने,
पण आम्ही नाही मारला.
आम्ही नाही मारला.
आम्ही नाही मारला त्याला, खरंच आमच्या बोलण्याने तो मेलेला नाही.
हा तो आधीच मरून पडला होता.
पण तो हागला.
आमच्या ते नाही <laughs> भाई, त्याने एकदम खतरनाक रोल निभावलेला आहे. त्याला आपण बक्षीस देऊ त्याच्या घरच्यांना, टेन्शन घेऊ नका तुम्ही. आणि आपले रोहन मामा पण आता जातील घरी त्यांच्या.
आज सुट्टी आपल्याला.
चला सुट्टे भाई. चला मग भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये. तुम्हाला जर व्हिडिओ आपला आवडला असला तर मी थोडा आता गडबडतोय, पण समजून घ्या जरा तुम्ही. आणि जर तुम्हाला आपला खरंच व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जे तुमच्या मनात असेल ते कमेंट करा. तर भेटू आता पुढच्या ब्लॉग मध्ये. चला बाय बाय.